लोकसभेच्या नंतर आता विधानसभेच्या निवडणुकांसाठी सगळेच पक्ष कंबर कसतायत. मात्र त्याच वेळेला मुंबई काँग्रेसमध्ये नाराजी नाट्य घडलेलं बघायला मिळत आहे. वर्षा गायकवाड यांच्या विरोधामध्ये मुंबई काँग्रेसमधल्या 16 जणांनी थेट काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना पत्र धाडलंय. बघूयात. मुंबई काँग्रेसमध्ये रंगलं नाराजी नाट्य. वर्षा गायकवाडांच्या विरोधात नाराजी उफाळली. नाराजांचं काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्षांना पत्र. मुंबईतील 16 काँग्रेस नेत्यांनी मागितली खरगेंची वेळ. काँग्रेस म्हटलं की गटबाजी आणि राजकारणामध्ये अपरिहार्यच मानलं गेलेलं आणि काँग्रेसमध्ये जणू बंधनकारक असलेलं शहाकाटशहाचं राजकारण हे ठरलेलं आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये राज्यात आणि देशामध्ये काँग्रेसला नवी उभारी आल्याचं निकालामधून दिसलं. 2014 पासून भाजपचे अच्छे दिन सुरू झाले आणि तब्बल 10 वर्ष काँग्रेसचे बुरे दिन दिसले. 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये मात्र भारतीय मतदारांनी भाजपला बहुमतापासून दूर ठेवत टेकूवाली सत्ता दिली. काँग्रेसला विरोधामध्ये ठेवत जागांमध्ये घसघशीत वाढ केली. महाराष्ट्रामध्ये काँग्रेस नंबर 1चा पक्ष झाला. सत्तेच्या अच्छे दिनांची चाहूल लागल्यामुळे असेल, पण विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर काँग्रेसमधली अंतर्गत नाराजी पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली आहे. मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा आणि उत्तर मध्य मुंबईच्या खासदार वर्षा गायकवाड यांच्या विरोधामध्ये मुंबई काँग्रेसमधल्या 16 जणांनी थेट काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्षांना पत्र धाडलंय, ज्यामधून पक्षाच्या संघटनात्मक वाढीकडे वर्षा गायकवाड यांनी दुर्लक्ष केला असा आरोप करण्यात आलाय. आणि मल्लिकार्जुन खरगे यांची भेटीसाठी वेळही काँग्रेसच्या नेत्यांनी मागितली आहे. वर्षा गायकवाडांच्या विरोधात काँग्रेसमध्ये कोण? चंद्रकांत हंडोरे, जनार्दन चांदूरकर, भाई जगताप, आरिफ नसीम खान, सुरेश शेट्टी, अमरजीत सिंह, बलदेव खोसा, चरणसिंग सप्रा, मधु चव्हाण, रवी राजा, भूषण पाटील, शिवजी सिंह, युसुफ अब्राहिने, संदेश कोंडविलकर, झाकीर अहमद आणि शशिकांत बनसोडे.
भावंडांमध्ये काही झालं की आईवडिलांकडे जातात, तसं AICCमध्ये आमचे ज्येष्ठ नेते जे आहेत ते ज्येष्ठ नेते ह्या सगळ्या गोष्टी ऐकून घेत असतात. पण मला असं वाटत नाही की मुंबई काँग्रेस असेल किंवा महाराष्ट्र काँग्रेस असेल याच्यामध्ये काही वाद आहेत. उलट आम्ही सगळ्यांनी मिळून चांगली लढत दिली. लोकसभेमध्ये आम्हाला चांगलं यश मिळालं, म्हणजे 14 आणि 19च्या तुलनेत चांगलं यश मिळालं. काँग्रेसचं जे पोटेन्शियल आहे त्याच्यापेक्षा हे कमीच आहे, मी आजही हेच म्हणेल. आणि अजून दुरुस्त सुधारणा करण्याची आम्हाला गरज आहे. त्यामुळे काँग्रेसमध्ये ऑल is वेल, काही चिंता करायची गरज नाही.
काँग्रेस नेत्यांनी जरी काँग्रेस हा लोकशाहीवादी पक्ष आहे आणि त्यानुसार तक्रार केल्याचं म्हटलं असलं तरीही वर्षा गायकवाड यांच्या विरोधामध्ये काँग्रेसच्या नेत्यांमध्ये असणारा नाराजीचा सूर हा लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा पाहायला मिळाला.
काँग्रेसचे नेते सांगली आणि भिवंडीसह दक्षिण मध्य मुंबईच्या जागेची मागणी करत होते.
वर्षा गायकवाड यांचे वडील एकनाथ गायकवाड हे खासदार होते. त्यांनी त्यावेळेच्या उत्तर मध्य म्हणजे आत्ताच्या दक्षिण मुंबईचं लोकसभेमध्ये प्रतिनिधित्व केलं होतं. खरं तर वर्षा गायकवाड यांचा धारावी हा मतदारसंघ सुद्धा त्याच मतदारसंघात, त्याच लोकसभा मतदारसंघामध्ये येतो आणि त्यामुळे वर्षा गायकवाड या त्याच मतदारसंघासाठी आग्रही होत्या. त्यासाठी त्यांनी पक्षाचे राष्ट्रीय सचिव असलेले के.सी. वेणुगोपाल यांच्याशी फोनवरून चर्चा सुद्धा केली होती. मात्र महाराष्ट्र काँग्रेसमधील नेत्यांनी तितकेसे प्रयत्न केले नाहीत, तितकासा जोर लावला नाही असं वर्षा गायकवाडांचं म्हणणं होतं. असं असलं तरी सुद्धा 2019 साली शिवसेनेने म्हणजे आत्ता महाविकास आघाडीत असलेल्या ठाकरेंच्या शिवसेनेने ती जागा जिंकली होती. त्यामुळे ती जागा पुन्हा एकदा ठाकरेंच्या शिवसेनेला सुटली आणि त्यामुळं वर्षा गायकवाडांना ऐनवेळी शेजारचा मतदारसंघातून तिकीट मिळालं.
वर्षा गायकवाड यांच्या प्रचारामध्ये सुद्धा मुंबई काँग्रेसचे प्रमुख नेते पडद्याआड असलेले दिसले. तर दोन वेळा मातोश्रीवरती जाऊन वर्षा गायकवाडांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतल्यामुळे ठाकरेंची साथ लाभली. लोकसभा निवडणुकीमध्ये जरी वर्षा गायकवाड विजयी झाल्या असल्या तरीही खासदार झाल्यावरती सुद्धा वर्षा गायकवाड यांच्यावरती पक्षांतर्गत असणारी नाराजी निवळलेली नाही. पण इथे केवळ वर्षा गायकवाडांचा विषय नाही, राज्यभरामध्ये तसंच दिसतंय. 2019च्या लोकसभेमध्ये Chandrapur ची केवळ एक जागा जिंकणाऱ्या काँग्रेसनं यंदाच्या 2024च्या लोकसभेत जोरदार मुसंडी मारत सर्वाधिक 13 जागांपर्यंत मजल मारली. त्यामुळे विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा आता काँग्रेसची बार्गेनिंग पॉवर वाढली आहे. मात्र त्याचवेळी काँग्रेसमध्ये गटबाजी उफाळली आहे. गटबाजीच्या धुमसण्यानं महाराष्ट्रामधले शिवसेना आणि राष्ट्रवादी हे दोन पक्ष आधीच फुटले आहेत आणि महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसचं वजन वाढतंय. पृथ्वीराज चव्हाण यांच्या शब्दामध्ये सांगायचं तर 2024ची निवडणूक लोकांनी हातात घेतली होती, त्यामुळे यावेळचा विजय हा लोकशक्तीचा आहे हे काँग्रेसचे नेते विसरले तर त्याला हात दाखवून अवलक्षण असंच म्हणावं लागेल. काँग्रेसनं सबुरीने घेण्याची गरज आहे, नाहीतर या अंतर्गत गटबाजीचा फटका म्हणून काँग्रेसला अच्छे दिनांपासून दूर राहावं लागण्याची शक्यता आहे. शिवाजी काळे, विक्रांत शिंदेसह यामिनी दळवी, pudhari news.